सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ताची महत्त्वाची अपडेट दोन जिल्ह्याचे अपडेट तुम्हाला देतोय, जे की एक पुणे ग्रामीणची पोलीस भरती जी आहे त्या पोलीस भरतीबद्दल आणि दुसरी गोष्ट रायगडची पोलीस भरतीसुद्धा पुढे गेलेली आहे, त्याचीसुद्धा अनाउन्समेंट मी आता करणार आहे ऑफिशियली. खूप महत्त्वाच्या सूचना आहेत. अशाच महत्त्वपूर्ण सूचनेसाठी आणि इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि हे जे प्रेस नोट आलेले आहेत दोन्ही जिल्ह्याच्या त्यासुद्धा मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेवटी टाकणार आहे. सो महत्त्वाच्या चॅनलसाठी आता सबस्क्राईब करा. एक गोष्ट म्हणजे पहिला तुम्हाला दाखवेन की ग्रामीण जे पुणे ग्रामीणचं जे ग्राउंड आहे ते कशा पद्धतीने ग्राउंड झाले तुम्हाला पटणार नाही. व्हिडिओ पण दाखवतो. पावसामुळं आजचं टोटली ग्राउंड कॅन्सल झालं, सगळ्या मुलांना परत पाठवलंय. काल फक्त दिवसभरात दोनशे मुलांची फिजिकल झाले, काल फक्त दोनशे मुलांची फिजिकल झाले. उरला विषय उद्या रविवार, यांचा विषय काय होणार, उद्या रविवार सुट्टी. त्याच पद्धतीने रायगडचं पंधरा सोळाचं जे हॉल तिकीट होतं त्यावेळी सुद्धा ते कॅन्सल करून अगोदर अकरा काय बारा तारखे अकरा तारखेला जे कॅन्सल झालेलं, अकरा आणि नऊ आणि दहा तारखेचे कॅन्सल झालेली ती जी होती त्यांना पंधरा सोळा काहीतरी दिलेली होती, ती कॅन्सल करून परत रायगडनं पुढे घेतलेली आहे. त्याची सुद्धा ऑफिशियल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो इथून पुढे पहिला काय करूत आपण की जो व्हिडिओ आहे पुणे ग्रामीणचा व्हिडिओ तुम्ही बघू शकताय की ग्राउंडची काय परिस्थिती झाली आता, एकदम वाईट परिस्थिती आहे ग्राउंडची. तुम्ही पहिला ग्राउंडची परिस्थिती बघा आणि त्यानंतर आपण पुढे कंटिन्यू करूया.
आता एवढं वाळणार कधी? हे असं झालंय रानात नाही का पावसा आपलं गावच्याला वापसा होतो बघा. हा.
हा विषय अशा पद्धतीने आहे की तुम्ही बघितलाय ग्राउंड एकदम पूर्ण टेंटमध्ये आणि खाली चिखलमध्ये एकदम वाईट अवस्था झाले, पोरांची एकदमच वाईट अवस्था झाली. सोडा, यात काही विषयच नाही पूर्ण पोलीस भरतीमध्ये. पुणे ग्रामीणला बघायला गेलं तर तुम्ही व्हिडिओ सुद्धा बघितलाय. आता त्यांचं जे नियोजन आहे पुणे ग्रामीणचं, आजचं जे काय शेड्यूल होतं ते कॅन्सल होऊन पुढे गेलेलं आहे. काल दिवसभरात दोनशे मुलांचं फिजिकल झालेलं आहे. हे पुणे ग्रामीणची अपडेट आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर डांबरी रोडवरती सोळाशे मीटर पळण्याचे नियोजन आहे. सिनियर अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की सोळाशे मीटर जे आहे ते रोड रोड रनवरती घेणार आहेत म्हणून त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. ग्रामीणबाबत पुणे ग्रामीणची जी अपडेट आहे ही तुम्हाला मी आता सांगत आहे. त्याचबरोबर शंभर मीटरसाठी समुद्राची जे काही वाळू असते ती समुद्राची वाळू मागवत आहेत आणि शंभर मीटरचा ट्रॅक तयार करतायत. म्हणजे त्या शंभर मीटरच्या वाळूमध्ये मुलं कशी पळणार तुम्हाला माहित आहे ना. समुद्र किनारा जरा गेला रे गेला, पाय कसे घुसतात, शंभर मीटर पळता येईल का? हे कशा पद्धतीने तयार करणारा देव जाणे. ही पोरांना मारून टाकतील, ही पोरांना मारून टाकतील, पण ते म्हणतील तुम्ही या, आम्हाला काय सांगू नका. एवढी वाईट अवस्था आमच्या महाराष्ट्रावरती आज आलेली आहे पोलीस भरतीबद्दल. समजलं? सो समुद्राची रेती समुद्राची वाळू या शंभर मीटरसाठी वापरण्याचे नियोजन त्यांचं आहे. त्याचबरोबर गोळाफेकसाठी क्रशर खडी वगैरे यूज करणार आहेत. ही तिसरी अपडेट आहे पुणे ग्रामीणची. पण आजचं ग्राउंड टोटल कॅन्सल होऊन काल दिवसभरात फक्त दोनशे कॅन्डिडेट झालेले आहेत, याची नोंद घ्या. पुणे ग्रामीणचं हे अशा पद्धतीनं अवस्था आहे. त्याचबरोबर आज एकही मुलांचे ग्राउंड झाले नाही. आ-, काल फक्त दोनशे मुलांचे ग्राउंड झालेलं होतं. ही होती ऑफिशियल इन्फॉर्मेशन आणि व्हिडिओसुद्धा लाईव्हला तुम्हाला दाखवले की आजची पुणेची काय कंडिशन आहे करंटला. समजलं सर्वांना? सो त्यांचं पण परिपत्रक येईल, ते पण तुम्हाला सांगेल. दुसरा म्हणजे रायगड जिल्ह्याचं जे अनाउन्समेंट आहे ते रायगड जिल्ह्याचे अनाउन्समेंट मी ऑफिशियल करतोय. रायगड जिल्हा पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस बद्दल उमेदवारांसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. पहिला परिपत्रक वाचूयात आणि यांचं सुद्धा विश्लेषण करूयात. दिनांक नऊ जुलै रोजीच्या उमेदवारांना पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी व दहा जुलैच्या जे काही उमेदवार होते त्यांना सोळा सात रोजी हजेरी म्हणजे त्यांचं जे हजेरी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी करता जिल्हा क्रीडा संकुल नेहोली तालुका अलिबाग जिल्हा रायगड येथे उपस्थित राहण्याकरता कळवण्यात आलेलं होतं. म्हणजे ज्यांचं नऊ आणि दहा तारखेला ग्राउंड पावसामुळे कॅन्सल झालं होतं त्यांना जवळजवळ पुढची तारीख पंधरा आणि सोळा दिलेली होती. पण ह्या पोरांवरती अजून एकदा कुऱ्हाड बसली आणि अजून एकदा ग्राउंड कॅन्सल झालं. दुसरा पॅराग्राफ, तथापि अलिबाग जिल्हा रायगड येथे मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस व दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी बोलवण्यात आलेली उमेदवारांनी खालील नमूद तारखेस सकाळी पाच वाजून पंचेचाळीस वाजता जिल्हा क्रीडा संकुल नेहोली तालुका अलिबाग जिल्हा रायगड येथे उपस्थित राहावे याची उमेदवारांनी नोंद घ्यावी म्हणून सांगितलेलं आहे. समजलं सर्वांना? सो आता ती नवीन तारखा बघूयात. दिनांक पंधरा सातला ज्यांना पंधरा तारीख दिलेली होती त्यांची अठराला होईल, सोळाला ज्यांची दिलेली त्यांची एकोणीसला होईल. फक्त हे नऊ आणि दहा तारखेला पावसामुळे ग्राउंड कॅन्सल झालं होतं त्यावेळी त्याच मुलांना दिनांक पंधरा आणि सोळा दिलेली होती, त्याची पण ऑफिशियल अनाउन्समेंट मी केलेली होती. त्याचबरोबर पंधरा सोळाला ज्यांची दिलेली होती परत त्यांची कॅन्सल होऊन दिनांक पंधराची अठरा जुलैला होणार आणि दिनांक सोळाची एकोणीस जुलैला होणार आहे, याची नोंद घ्या. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. काही मुलं मला मेसेज करतील, सर फिक्स आहे का, फिक्स आहे का, मला बस बुक करायची, मला ट्रेन बुक करायची, प्लीज सर सांगा सांगा. त्या लोकांसाठी लगेचच अपडेट दिलेले आहे. त्याचबरोबर दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस व सोळा सात दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांनी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी करता जिल्हा क्रीडा संकुल नेहुली तालुका अलिबाग जिल्हा रायगड येथे उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. ठिकाण अलिबाग, दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजीचं हे परिपत्रक आहे. म्हणजे आजचं मगाशी आउट झालेलं परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. आता दोन्ही विषयाचं विश्लेषण करतोय की सी जे पुणे ग्रामीणचा विषय तुम्ही बघितला, व्हिडिओ सुद्धा बघितला, एकंदरीत ग्राउंडची अगदी दुरावस्था झालेली आहे आणि आता त्यांनी काही पण करून कशा पण पद्धतीनं त्यांनी ग्राउंड घ्यायचा प्रयत्न करणार आहेत. हे तुम्ही व्हिडिओच्या मार्फत पण बघितला आणि तुम्हाला डिटेल्स पण मी सांगितलेलं आहे. पण काल दोनशे उमेदवारांची फिजिकल झाली आणि आज सगळे उमेदवार घरी गेले. त्याच पद्धतीनं रायगडचं पंधरा आणि सोळाला ज्यांची डेट दिलेली होती ते पुढे जाऊन दिनांक मगाशी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं जे काही पंधरा सोळाची होती त्यांचं अठरा एकोणीसला आहे, ज्यांची पंधराला होती त्यांची अठराला, ज्यांची सोळाला होती त्यांची एकोणीसला जुलैला फिजिकल होणार आहे. आता या गोष्टीचा डिसएडव्हान्टेज अशा पद्धतीने आहे की मुलींचं ग्राउंड अजूनही चालू नाही आहे. समांतर आरक्षणाचे काही मुलं मुली बाकी मुलं आहेत बाकी, त्यांचंसुद्धा ग्राउंड बाकी आहे. कदाचित मी जसं बोललो तसं वीस तारखेनंतर मुलींचं होणार हे मी आधीच सांगितलं होतं, हे सुद्धा याच कारणामुळे सांगितलं होतं. कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्या गोष्टी मला समजलेल्या होत्या की अजूनसुद्धा सर पावसाचा विषय आहे आणि गडबड काय होणार नाही आणि ग्राउंड काय फास्टमध्ये होऊ शकत नाही, कारण परिस्थिती तशी आहे, समजलं. त्यामुळं ह्याचा डिसएडव्हान्टेज असा आहे की बाकी सगळी पुढची भरती आहे ही पुढं जाईल एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं रायगड आणि पुण्याची जी इन्फॉर्मेशन होती ऑथेंटिक आणि ऑफिशियल जी इन्फॉर्मेशन होती हे तुमच्यापर्यंत मी आता पोस्ट केलेली आहे. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती, सगळीजण वाट बघत होती की सर काय आहे काय आहे काय आहे सांगा. आता यानंतर रायगडचा कट ऑफवरती व्हिडिओ येणार आहे, लक्षात ठेवा. रायगडच्या कट ऑफवरती व्हिडिओ होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, सी पी मुंबईचं पहिला ड्रायव्हर होणार की शिपाई होणार की काय होणार ह्याच्यावरती आज पूर्णपणे इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर मुंबईला आज दिवसभर पाऊस चालू आहे, मुंबईला आज दिवसभर चालू आहे, त्यामुळं एक वातावरण वेगळं होऊ शकतं. भरती अठराची कदाचित पुढे जाऊ शकते, पण अजून सुद्धा दोन तीन दिवस आहेत. सगळी अपडेट तुम्हाला डे बाय डे मी तुमच्यापर्यंत देणार आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. रायगड, पुणे ग्रामीण आणि मुंबईचं पण पावसाचा आज तुम्हाला मी सांगितलं, आज दिवसभर जोरात चालू आहे पाऊस. सो कुणी आळस न प- करता प्रॅक्टिस जोरात चालू करा. परिणामी ग्रा- पुणे ग्रामीणवर जशी आता कंडिशन आले, काही पण करल्यात, वाळू वगैरे टाकायला लागल्यात शंभर मीटरला, खडे टाकल्यात गोळ्याला आणि सोळाशे मीटर रोड रन वगैरे ते घ्यायल्यात. सो अशा पद्धतीनं सुरू होणार बघा, सगळ्या गोष्टी अशा पद्धतीनं सुरू होणार आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत सांगितलेलं आहे. विषय अशा पद्धतीनं आहे की सगळे अपडेट हे कात्रण परत जी आर हे परिपत्रक हवे असतील, एक काम करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरी स्टेप, या व्हिडिओच्या खाली टेलिग्राम चॅनलची I D आहे, त्या टेलिग्राम चॅनलची I D तिथं दिलेली आहे, त्याच्यावर टच करा, तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती जाल, जॉईन बटन आहे, जॉईन बटनवरती टच करा आणि तुम्ही ऑफिशियल आपल्या टेलिग्रामवरती याल. सगळी इन्फॉर्मेशन ऑथेंटिक ऑफिशियल सगळी तुमच्यापर्यंत पोहोच होते. सो सकाळपासून सी पी मुंबईचं अठरा जुलैचं इन्फॉर्मेशन मी दिलेले आहे, त्याचबरोबर हॉल तिकीटची इन्फॉर्मेशन दिलेली आहे, त्याबरोबर दोन ग्राउंड कशा पद्धतीने होणार हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. जे काही आहे ते सगळं सांगितलं. त्याबरोबर ज्या मुलांना कॉन्स्टेबलमधून मैदानीमधून बाहेर पडले त्या मुलांना अजून तीन चार संधी आहेत म्हणून ते पण सांगितलेलं आहे. सगळे व्हिडिओ जी लिस्ट आहे ती पूर्णपणे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी एकत्रित टाकलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकताय. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन सगळी महत्त्वाची आहे. सो शेवटी हे अपडेट तुम्हाला कळाले असेल, सगळ्यांनी अलर्ट राहा, त्या पद्धतीनं त्याच दिवशी जावा, आता कुणीही जाऊ नका. सो शेवटी सर्वांना मी विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करायचं आहे. शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.